व्यवस्थापन केलं पाहिजे. हॉस्पिटलची मागणी पण आहे का इथे? हॉस्पिटल हॉस्पिटलची मागणी जी आहे <clears throat> ती आपण केली पाहिजे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी खूप कामांची यादी आहे. मी कामांची यादी बोलत नाही, कारण तेवढा वेळही पुरणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आदिवासी समाज बांधवांच्या देखील समस्या आहेत. त्यांच्या वस्त्या ज्या आहेत त्या कायम करून स्वतःच्या मालकीची घरं त्यांना देण्याचं काम आपण करू. जी घरं जुनी आहेत ती नियमितीकरण करू, त्यांचं त्या नियमित करू आणि खऱ्या अर्थाने कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही हा विश्वास आपल्याला देऊ इच्छितो. जुने वाडे आहेत, हे वाडे संरक्षित राहिले पाहिजे. ते हेरिटेज आहेत, हे कुठं मिळतं आता हे सगळं बघायला. आणि म्हणून या सगळ्यासाठी आपल्याला जे जे काही नियोजन करायचं आहे ते नियोजन केलं पाहिजे. आणि मी आपल्याला एवढंच शब्द देतो की नगर विकास विभागाच्या माध्यमातून त्रिवेणीताई जे जे आपल्याला या शहरासाठी आवश्यक आहे ते ते या शहरासाठी दिलं जाईल, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलोय, हा विश्वास आपल्याला द्यायला आलोय. आपल्याला माहीत आहे की जेथं जेथे गोदावरी तिथे पाडूया विकासाच्या सरी. पाडायच्यात ना, विकास तुमच्या माध्यमातून आला पाहिजे. पैसे आम्ही देऊ, परंतु कामं तुम्ही करून घेतली पाहिजे. एकोणचाळीस कोटी दिले पण त्याचं काम झालं नाही नीट. आणि म्हणून अशा प्रकारचं कुठलंही या ठिकाणी वा चुकीचं काम होता कामा नये, यासाठी आपण दक्ष असलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच जाता जाता सांगतो की तुम्ही साधू संतांसाठी समाधीकरिता जागा आवश्यक आहे आणि नक्की त्यासाठी हा एकनाथ शिंदे तुमच्यासाठी बाबा आहे, काळजी करू नका. तुमच्यासाठी संतांसाठी आम्ही सगळे सदैव तत्पर असतो आणि त्यामुळे ही संतांच्या आशीर्वादामुळे आम्ही काम करतोय. आम्हाला ही ऊर्जा जी मिळते संत महात्म्यांच्यामुळे मिळते. नाही तर एकनाथ शिंदे झोपतो कधी, उठतो कधी, काय करतो हा विरोधकांना प्रश्न आहे. मला विचार, झोपता कधी? मला मी झोपा काढायला नाही, विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत एकनाथ शिंदे अडीच तासापेक्षा जास्ती झोपला नसेल असं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलंय. आणि म्हणून या त्र्यंबकमध्ये भगवा फडकवणं, परिवर्तनाची लाट आणणं हे आपल्याला आवश्यक आहे. आणि म्हणूनच यासाठी तुम्हाला मी विनंती करायला आलेलो आहे. बाकी माझ्यावर सोडा तुम्ही.